सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत एकादशीचं महत्त्व काय, एकादशी का करावी. तर एकादशीचा मुख्य उद्देश काय असेल तर चंचल मनाचा निग्रह करणे. आता मनोनिग्रह कसा करायचा तर दहा प्रकारची इंद्रिय शरीरामध्ये म्हटली आहेत. पहिली आहे ती पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय म्हटलेली आहे. आता कर्मेंद्रिय कुठली तर जी कर्म करतात, हात, पाय, वाणी, शिन्न आणि गुदा. तर ज्ञानेंद्रिय कुठली तर श्रोत, त्वचा, नेत्र, जिव्हा आणि नाक. ह्या सगळ्यांचं नियमन करायचं, नियंत्रण करायचं, यालाच आपण मनोनिग्रह असं म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यांचा नियंत्रण हे फक्त मनावर असतं. म्हणून शास्त्रात असं म्हटलंय, शरीर एक रथ आहे आणि इंद्रिय त्याचे अश्व म्हणजे घोडे आहेत आणि या घोड्यांना ताबा देण्यासाठी मनाचा लगाम आहे. म्हणून मन ज्याचं नियंत्रित आहे त्याला सर्व कार्य सिद्ध करता येतं. एकादशीचा मूळ उद्देश काय आहे तर मनाचा लगाम घट्ट धरून इंद्रियांवर ताबा मिळवणे आणि हा जो शरीररूपी रथ आहे तो भगवंताच्या वाटेने वाटचाल करणे. खरं पाहायला गेलं तर चंद्राची उत्पत्ती ही विराट पुरुषाच्या मनापासून झालेली आहे असं शास्त्र सांगतं. म्हणजे चंद्राचा मनाशी फार मोठा संबंध आहे. इवन चंद्राचा आपण विचार केला तर चंद्राच्या कलेप्रमाणेच भरती आणि ओहोटी सुद्धा घडत असते. म्हणजे चंद्राचा प्रभाव पृथ्वीवर आणि माणसाच्या मनावर जास्त झालेला दिसतो. म्हणूनच धर्माचरणातून मन निग्रह करण्याचं व्रत म्हणजेच एकादशीचं व्रत म्हटलेलं आहे. आता एकादशीचं व्रत हे प्रत्येक महिन्यात दोनदा एकादशी येते, म्हणजे कमीत कमी महिन्यातून दोन एकादशा करायला सांगितल्या, जेणेकरून मनोविजय प्राप्त होतो आणि मनोनिग्रह घडतो. आता ह्या व्रतामध्ये सर्वश्रेष्ठ काय आहे तर उपोषण, म्हणजे उपवास करणे, याला विशेष प्राधान्य दिलं गेलं. पण त्याचबरोबरीने उपोषणाबरोबर उपवासाबरोबर उपासनाही तितकीच महत्त्वाची म्हटलेली आहे. आपण केवळ उपवास केला आणि उपासना केली नाही तर ते व्रत अपूर्ण ठरेल. मग ह्या एकादशीच्या व्रताचे प्रकार किती तर तीन प्रकार आहेत. एक भाग आहे त्याला म्हणतात नित्य एकादशी, दुसरी आहे ती काम्य एकादशी आणि तिसरा प्रकार आहे प्रायचित्त एकादशी. आता नित्य एकादशी म्हणजे काय? खरं तर प्रत्येक माणसाने दर महिन्याला एकादशी करायला हवी, हे आपलं नित्य कर्तव्य आहे. याचं कारण असं की जर एका दिवसा आपल्याला पंधरा दिवसावर एक दिवस जर उपोषण घडलं तर अशा प्रकारे एक प्रकारे शरीरातील सर्व प्रकारचे दुर्घटक निघून जातात आणि शरीर शुद्ध होण्यास मदत होते. तर हे व्रत कोणी करायचं आहे तर काम्य एका नित्य एकादशीचं व्रत हे आठ वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंत त्या प्रत्येक माणसाने करायला हवं, स्त्री पुरुषाने. यामध्ये देवतेचं आराधन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये संकल्प नाही म्हणून या व्रताचं उद्यापन देखील नाही. मोक्षप्राप्ती हाच नित्य एकादशी करण्याचा मुख्य मार्ग आहे. हे व्रत करत असताना वैष्णव, संन्यासी, विधवा स्त्रिया ह्या सर्व करू शकतात. म्हणूनच एकादशीचं नित्य एकादशी व्रत हे नेहमी करावं. दुसरी जी एकादशी आहे तिचं नाव आहे काम्य एकादशी. मनात काहीतरी विशिष्ट इच्छातून आपण जी एकादशी करतो तिला संकल्प असतो, उद्यापन असतं आणि त्यामध्ये उपोषणाबरोबर विष्णू भक्ती सांगितलेली आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण, विष्णूला तुलसीचं अर्चन, पवमान, गीतापाठ अशा प्रकारच्या पद्धतीने ते व्रत करायला पाहिजे. तिसरा जो भाग येतो एकादशीमध्ये त्याला प्रायचित्त एकादशी असं म्हणतात, ज्याच्यामध्ये निर्जला एकादशी, परिवर्तनी एकादशी, पापविमोचनी एकादशी अशा एकादशा येतात. ह्या एकादशा खऱ्या अर्थाने आपणासाठी प्रायश्चित्त म्हणून मानल्या गेलेल्या आहेत. आता एकादशी म्हणजे काय? पुराण काळानुसार एकादशी नावाच्या देवतेने मृदुमान्य नावाच्या दैत्याचा वध केला. ज्या तिथीस तिने मृदुमान्य नावाच्या दैत्याचा वध केला त्या दिवसाला एकादशी असं म्हणण्यात आलं. अर्थात चंद्राचं पृथ्वीशी असणारं आकर्षण, त्याचप्रमाणे चंद्राचा पृथ्वीवर होणारा प्रभाव पाहता एकादशी आणि पौर्णिमेच्या वेळेस हा प्रभाव अधिक असतो आणि तो प्रभाव प्रभाव हा नेमका एकादशी आणि पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो आणि त्याचा प्रभाव पचन संस्थेसाठी विशेष पडतो. म्हणून पचन संस्थेवर कुठल्याही प्रकारचा विघातक असा किंवा वाईट परिणाम होऊ नये म्हणून त्या दिवशी उपवास ठेवायला शास्त्रकारांनी सांगितलं आणि म्हणूनच कदाचित मुद्दाम या ठिकाणी एकादशीच्या दिवशी उपोषण करायला सांगितलं आहे. पण उपोषणाबरोबर उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. नुसतंच उपाशी राहिलं तर देवताची प्राप्ती होईलच असं नाही. उपासना हीच खरं तर भगवंताच्या प्राप्तीचा मूळ उद्देश आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.